नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडागाथा या कार्यक्रमामध्ये मी दिव्या आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका गोल्फपटूबद्दल जे आशियाई tour, European tour, PGA tour आणि LIV गोल्फसुद्धा खेळलेत, ज्यांना 2014ला अर्जुन पुरस्कार तसंच 2015मध्ये आनंद बाजार पत्रिकेद्वारे सेरा बंगाली पुरस्कार देखील देण्यात आलाय. या गोल्फपटूचं नाव म्हणजे अनिर्बान लाहिरी. लाहिरी यांना बाण या टोपण नावाने देखील ओळखलं जातं. 29 जून 1987ला एका बंगाली कुटुंबात लाहिरी यांचा जन्म झाला. वयाच्या 8व्या वर्षी ते त्यांचे वडील डॉक्टर तुषार लाहिरी यांच्याकडून गोल्फ खेळायला शिकले, जे सशस्त्र दलात डॉक्टर होते आणि एक चांगले गोल्फपटू सुद्धा होते. लाहिरी यांनी लवकरच गोल्फ क्लब स्वीकारला आणि 1998मध्ये कलकत्ता येथे झालेल्या सब ज्युनियर गोल्फ स्पर्धेपासून सुरुवात करून स्पर्धात्मक जगात पाऊल ठेवले. 2005मध्ये प्रशिक्षक विजय दिवे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेण्यासाठी बेंगळुरूला गेले. पुढील काही वर्षात अनिर्बान लाहिरी यांनी अनेक विजय मिळवले, ज्यात 2006च्या दोहा आशियाई क्रीडा स्पर्धेत सांघिक रौप्य पदकाचा समावेश होता. 2007मध्ये Lahiri Professional Golf Tour of India म्हणजेच PGTIमध्ये ते प्रमुख खेळाडू बनले. 2008ला ते आशियाई टूरमध्ये सामील झाले. 2011मध्ये त्यांनी त्यांची पहिली कॉन्टिनेंटल स्पर्धा पॅनासोनिक ओपन जिंकली. त्यानंतर मलेशियन ओपन जिंकून युरोपियन टूरवर पहिला विजय मिळवला आणि 2015मध्ये अमेरिकेतील विस्कॉन्सिन येथे झालेल्या PGA चॅम्पियनशिपमध्ये 5व्या स्थानावर राहून मेजरच्या टॉप 5मध्ये स्थान मिळवणारे ते पहिले भारतीय बनले. नंतर लाहिरीने प्रेसिडेंट कप स्पर्धेत आंतरराष्ट्रीय संघात स्थान मिळवणारे पहिले भारतीय म्हणून इतिहास रचला होता. ऑगस्ट 2022मध्ये लाहिरी LIV गोल्फमध्ये सामील झाल्याची घोषणा करण्यात आली. लाहिरी यांनी जॉन्सकडून प्ले ऑफ गमावला, पण तरी दुसरे स्थान मिळवत या स्पर्धेमध्ये त्यांनी $1,812,500 कमावले. 2023च्या LIV golf हंगामात लाहिरी दुसऱ्यांदा उपविजेता राहिले आणि 2024मध्ये पुन्हा एकदा LIV स्पर्धा जिंकण्यापासून काही अंतर लांब राहिले. लाहिरी हे रिओ 2016 आणि टोकियो 2020 अशा दोन ऑलिम्पिक स्पर्धेत भारताकडून सहभागी राहिले आहेत. त्यांच्या जिद्द आणि चिकाटीची ही गोष्ट पुढेही नवीन पिढीला प्रेरणा देत राहील आणि पुढील वाटचालीसाठी AGC स्पोर्ट्सकडून त्यांना खूप शुभेच्छा. अशाच उत्तमोत्तम क्रीडापटूंच्या रोमांचक क्रीडागाथा ऐकण्यासाठी AGC sports या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.